मालेगावमध्ये 3 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार करून तिची ठेचून हत्या करण्यात आली. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला असून याचे पडसाद पुण्यामध्ये देखील पाहायला मिळत आहेत. पुण्यामध्ये स्वारगेट चौकामध्ये त्या मुलीला न्याय मिळावा आणि आरोपीला फाशीची शिक्षा करण्यात यावी यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. अत्यंत जोरदार घोषणाबाजी इथे करण्यात येते. काय सांगाल की सातत्याने अशा काही घटना आहेत, लहान 6 महिन्याचं बाळ असो किंवा मोठी वृद्ध महिला असो, अशा घटना सातत्याने घडत आहेत.
महाराष्ट्रासाठी जी मालेगावात घडलेल्या 3 वर्षाच्या मुलीवरची घटना आहे ती फार मोठा कलंक आहे. सर्व महाराष्ट्रातल्या तमाम बांधवांना, शासनाला, सर्वांनाच मला सांगायचं आहे, जर या 3 वर्षाची मुलगी या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित राहू शकत नसेल तर सर्वसामान्य महिलांनी जगायचं कसं, घरातनी बाहेर पडायचं कसं, स्वाभिमानाने वावरायचं कसं? या भीतीदायक वातावरणामध्ये आज पुण्यासारख्या शहरामध्ये देखील महिलांना भीती वाटते बाहेर पडायला, घाबरतात महिला. मग यासाठी सरकारने काय केलं पाहिजे, सरकारसोबतच समाजाने काय केलं पाहिजे, हा प्रश्न आहे तुमच्या आमच्या सर्वांसाठी. नुसतं सरकारकडे आपण प्रश्न सोडून जमणार नाही, तर यामध्ये समाजाची देखील भूमिका तितकीच महत्त्वाची राहणार आहे.
बरं, पुण्यामध्ये काल देखील एका 12 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करण्यात आल्याची घटना घडली आणि ती देखील अल्पवयीन आहे आणि आरोपी देखील अल्पवयीनच आहे समजतं.
मी आता सांगेल तुम्हाला, हा कलंक आहे, पुरुष जातीला देखील कलंक आहे बलात्कार करणाऱ्याला. मी पुरुष आहे पण मला लाज वाटते या पुरुषांचा की जे अशा पद्धतीनं विकृत मानसिकतेनं 3 वर्षाच्या मुलीवरती, 12 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार करतात. संपदा मुंडे प्रकरण ताजं आहे, आपण बघतोय फलटणमध्ये घडलेलं. पुण्यामध्ये नयना पुजारीचं प्रकरण असेल. इथं महिला अजिबात सुरक्षित नाहीत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला आहे. आपण बिहारला नावं ठेवतो, उत्तर प्रदेशला नावं ठेवतो, आज महाराष्ट्रामध्ये काय स्थिती झालेली आहे? आमच्या महिलांसाठी कायद्याची व्यवस्था काय केलेली आहे, सुव्यवस्था काय आहे, इथं महिलांच्या सुरक्षेसाठी कुठल्या पद्धतीची पावलं उचलली जातात? मला सरकारला सांगायचंय या निमित्तानं आंदोलनाच्या माध्यमातून, मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदय, राजकारण बाजूला ठेवा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही या महिलांच्या सुरक्षेसाठी पावलं उचला. महिलांसाठी पोलीस स्टेशन नाही, महिलांसाठी न्यायालय नाही, महिलांसाठीची वेगळी व्यवस्था. अनेक प्रगतशील देशामध्ये महिलांसाठी स्वतंत्र पोलीस ठाणे आहेत, भारतामध्ये कुठे आहेत? काय यंत्रणा आहेत? आज आपल्याकडे एवढं तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे. महिलांसाठी तुम्ही तंत्रज्ञानाचा वापर करा, ॲप्स करा, त्यानंतर तुम्ही लेन्स टॅग वापरा. बरेच तुमच्याकडे पर्याय आहेत की जेणेकरून महिलांना सुरक्षित वातावरण निर्माण करता येईल, घरातून बाहेर पडता येईल, रोजगारासाठी जाता येईल, नोकरीसाठी जाता येईल, तरच आपली प्रगती होणार आहे. महाराष्ट्राची जर प्रगती करायची असेल तर महिलांना संरक्षण दिलं पाहिजे, सुरक्षा दिली पाहिजे, महिला मुक्तपणे संचार करू शकल्या पाहिजेत.
आता आपल्यासोबत काही महिला देखील आहेत ज्या या आंदोलनात सहभागी झालेल्या आहेत. ताई, काय सांगाल की प्रत्येक वेळी महिलांचं फक्त जागर करू आपण असंच म्हटलं जातं किंवा एकंदरीतच आंदोलनात होत असतात तिथे महिलेला सुरक्षा देऊ. आता मालेगाव प्रकरणात देखील मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे की आरोपीला कडकात कडक शिक्षा देऊ, पण न्यायव्यवस्थेला जे प्रोसेस असते पूर्ण व्हायला त्याला बराच वेळ लागतो.
ह्या न्यायव्यवस्थेलाच कलंक आहे. हा जो प्रकार झाला आहे तो न्यायव्यवस्थेलाच कलंक आहे. आज आमच्यासाठी आम्हाला बाहेर उतरावं लागत आहे. आमची 3 वर्षाची मुलगी जर सुरक्षित नसेल तर बाकीच्या महिलांना शिकून तरी आम्ही काय करणार आहोत? आणि आमच्या मुलींना आम्ही जन्म घालायचा आहे का नाही घालायचा हा प्रश्न पडलेला आहे. मुख्यमंत्री साहेबांना हेच आव्हान आहे की तुम्ही एकतर त्याला शिक्षा द्या, नाहीतर आमच्या महिलांच्या हाताशी त्याला द्या, आम्ही त्याला दगडाने ठेचून मारू.
काय मागणी कराल तुम्ही आता या संपूर्ण प्रकरणात?
एवढ्याशा छोट्या मुलीला जर अन्याय होत असेल तर महिला किती सुरक्षित आहे ह्याच्याकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे. आम्ही जन्माला मुलीला घालायचं खरं, पण त्या मुली सुरक्षित राहतील का ह्याच्याकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे. आणि अशा नराधमाला भर चौकात जर जाळलं ना तर परत असं कृत्य करण्याची कुणाचं धाडस होणार नाही असं आम्हाला वाटतं. की सरकारने ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे गांभीर्याने.
नक्कीच आपण बघू शकतो की मालेगावात 3 वर्षाच्या मुलीसोबत जे अत्यंत क्रूर कृत्य घडलेलं आहे त्याचे पडसाद पुण्यामध्ये देखील पाहायला मिळत आहेत आणि त्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी असं देखील मागणी होतीये. मात्र जे पूर्ण प्रोसेस असते न्यायालयात, आता जे पुरावे लागतात प्रत्येक गोष्टीसाठी, त्याच्यामुळे ते ठोस पुरावे जे आहेत ते कोर्टात सादर करू शकतात का? आपले जे वकील असतील का पीडितेचे ते सादर करू शकतील का? किती लवकरात लवकर ही पूर्ण प्रोसेस घडते आणि आरोपीला फाशीची शिक्षा होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.